नमस्कार, आपण बघत आहात KhabarBat News. आपण आहोत सध्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये. या प्रभागामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार आपल्या सोबत आहेत नगरसेवक पदाचे. यामध्ये सौ प्रीती समाधान बांडे या प्रभाग 1च्या ब आणि संतोष जनार्दन गवारे या प्रभाग 1चे अ असे दोन्ही उमेदवार आपल्या सोबत आहेत. की बुवा या प्रभागामध्ये युवा उमेदवार जोही पक्ष आहे त्यांनी दिलेले आहेत. आपण जाणून घेऊ प्रीतीताईकडनं की त्यांच्या या प्रभागातली विजन काय आहे, समस्या काय आहेत आणि त्या समस्या ते येणाऱ्या काळात तर मार्गी कशा लावतात.
नमस्कार, मी सौ प्रीती समाधान बांडे फुलझाडे, प्रभाग क्रमांक 1 ब ची काँग्रेस पक्षाची महिला उमेदवार म्हणून ही निवडणूक लढवत आहे. सर्वप्रथम माननीय राहुल बोंद्रे सरांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि माझ्यासारख्या सर्वसाधारण कुटुंबातील मुलींना एवढ्या मोठ्या काँग्रेस पक्षाचे तिकीट देऊन जो त्यांनी विश्वास माझ्यावर दाखवला त्यांचे मी आभार मानते आणि या सर्व नागरिकांना अशी विनंती करते की ही जी निवडणूक आहे ही माझ्यासाठी सत्तेची निवडणूक नसून तर ती विकासासाठी मी ही निवडणूक लढवत आहे. आणि वरती आपले काशीनाथ आप्पाजी बोंद्रे हे नगराध्यक्ष पदासाठी आहेत आणि त्यांनी मला म्हणजे प्रीती बांडे फुलझाडे आणि संतोषदादा गवारे या दोघांना नगरसेवक पदाचे उमेदवार म्हणून जाहीर केलेले आहे. तर तुम्ही आमच्या तिघांना सुद्धा मतदान रूपी तुमचे आशीर्वाद आम्हाला द्या आणि आमच्या या संधीचं सोनं करण्याची तुम्ही. असेच या ज्या समस्या आहेत या भागातल्या, या समस्या काही मोठ्या नसतात. आता उगा 8 दिवस झाले म्हणून मी उमेदवार झाले, नाहीतर मी पण सर्वसाधारण महिला म्हणूनच इथे लहानाची मोठी झालेली आहे. आणि या ज्या छोट्या छोट्या ज्या समस्या आहेत या मी जवळून बघितलेल्या आहेत, जसे की सांडपाणी, नाले, हे वीज, लाईट आणि कचरा गाडी येत नाही, या छोट्या छोट्या ज्या समस्या आहेत याचे निराकरण करण्याचा प्रयत्न हा मी नक्कीच करेल. तसेच युवा पिढीसाठी माझ्याच्याने जेवढे होईल तेवढे करण्याचे प्रयत्न मी यापुढे करेल. संधीचं सोनं करण्याची मला द्यावी अशी मी आशा बाळगते आणि काँग्रेस पक्षाला मतदान रूपी तुमचे आशीर्वाद द्या अशी विनंती करते. नमस्कार.
आपले प्रभागमध्ये जे उमेदवार आहेत गवारे यांच्याकडनंही, हे पण युवाच आहेत आणि चांगले शिक्षणही चांगलं झालेलं आहे त्यांचं. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया आपण. एक थोडक्यात सांगा की तुम्ही प्रभागामध्ये कोणता विकास करणार?
नमस्कार, मी संतोष गवारे, प्रभाग क्रमांक भाग अ मधून मी निवडणूक लढवत आहे आणि आमच्या सहकारी ताई प्रभाग क्रमांक 1 भाग ब च्या प्रीतीताई बांडे. काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने आमच्या आदरणीय राहुल भाऊ बोंद्रे आणि विद्यमान नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काशीनाथ अप्पाजी बोंद्रे यांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला आणि तळागाळातल्या एका सामान्य आणि सुशिक्षित कुटुंबातल्या पोरांना ही उमेदवारी दिली, त्याबद्दल खरंच मी त्यांचं प्रथमतः धन्यवाद मानतो. आणि प्रीतीताई आणि मी उमेदवार म्हणून लढवत असताना आमच्या दोघांचं व्हिजन एकच असणार आहे की आदर्श प्रभाग कसा करता येईल. महाराष्ट्रामध्ये आपण गाव ऐकलं, प्रथमतः महाराष्ट्रामध्ये पहिली संकल्पना ही आमची असेल आणि पहिली त्या दृष्टिकोनातून आमची वाटचाल ही असेल की चिखलीतला प्रभाग क्रमांक 1 मधला आदर्श प्रभाग हा महाराष्ट्रामधला आदर्श प्रभाग 1 नंबरचा झालेला असेल. त्यामुळं या आजच्या 2 तारखेला आपल्या सर्वांना जे मतदान करायचंय, मतदान रूपी तुम्हाला आम्ही आशीर्वाद मागतो की भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या प्रभाग क्रमांक 1च्या उमेदवार आदरणीय प्रीतीताई बांडे आणि मी स्वतः संतोष गवारे आणि सन्माननीय विद्यमान नगराध्यक्ष पदाचे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय काशीनाथ अप्पाजी बोंद्रे, आमच्या तिघांनाही पंजा या निशाणीवर मत देऊन तुम्ही आम्हाला एक आदर्श प्रभाग घडवण्याची एक संधी तुम्ही आम्हाला उपलब्ध करून द्या. आणि तुम्हाला पुनश्च एकदा विनंती करतो की आम्हाला तुम्ही मतदान रूपी आशीर्वाद द्या की जेणेकरून आम्हाला 5 वर्षे तुमची सेवा करण्याची संधी भेटेल.